मतभेद मतभेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बोलत लक्ष आज आनंद वाटतो त्या गोष्टीचा कुणी पदाला किंमत दिली नाही कुणी कशाला किंमत दिली नाही कुणी शेताला किंमत दिली नाही पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरिबाचे लेखर लय सुभाष समाधानात जगायला लागले लय समाधान दिसतंय मला एवढा आनंद मला बोलताय आणि खर सांगतो तुम्ही आता रोज रोजगार दोन वर्ष झाले मला काय सुचत नाही आता काय कागवा अस स्वप्न असल्याचं का वाटत कि कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण दोन वर्षाच्या आत मिळवलं आता या खांद्याला मी चिमुन टाकतो दवाखान्यात घेतले की नाही काय नाही किती जरा कारण हे लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचं गॅजेटेअर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसते सगळे आपण सातारा संस्थांचा गॅजेटेअर सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचं गॅजेटेअर आपणच बाहेर काढलं आपण संस्थांच आम्ही बॉम्बे गव्हर्नमेंट च बाहेर काढला पंचवीस लाख लोक कुलबी आहेत सातारे गॅजिटिअर मध्ये पंचवीस लाख त्या काळात आता त्याचे दोन कोटी झाले असते पुरेचे पुढे असायला लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती मी क्रिकाय बोलतो मला आज काही सुचाय बोलायचं असं केलं गावकऱ्यांनी की काय कोणकोण बोलाव तिथे जे शिपेने बोलायला आमच्या जागेला जरी गरीब आणले तरी आनंद आहे आम्ही काष्टानं काबाने मिळवलं ते जे शिपे आणल्या त्याच्यात गुलाद आणला तरी आम्ही एकच आणतो वर्गणी करून रुपया रुपया पन्नास पर, पन्नास रुपये देतो आम्ही कारण आम्हाला लय आनंद झालाय काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण इतकं जातील काय करून काय नाही फक्त एक माग गावाला आता नाही मागितलं दोन वर्षात एक माग फक्त तेवढं द्यायचं आता गाव काही काही पण मना दुखाली असतील काही तुमच्या पण दुखाले असं आपण दोघांनी सोडून द्यायचं जाती सकाळी आता तुम्ही गाव गावकरी माझा मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्यामुळे आपलं थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यात इसरून जायचं कोणीच काय मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा किती मोठी झाली असली तरी बघ कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिलं खूप जण टेकले होते काय काय म्हणायचे मराठाला कवाच ओबीशीच आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात जे अडचणीचं तेच म्हणायचे कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे मराठा एक बी आला ओबीसीत बे आरक्षण घेतलं मराठी एकजूट बी झाली पुरे जगाला मराठी ताकद बी दाखवली याच्यात लावून धरण्यात मलाचा वाटा धर्मावाली गावचा आहे मलाच वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलो तुम्ही सगळ्यांना उधरलं आणि मावमावश्या मावल्या मावश्याने तर मंडप रे म्हणायला कोणाला नाही इतकं रक्त सांगल्यावर कुणी नाही येत भाऊ कुणामध्ये नको आता तिकडं लई टोली बसतील हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठाला आरक्षण दिवस माग आढळलं असल्या मायला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने खोल एक वर्ड की दुसऱ्या वर्षी म्हणजे नको होतील तुम्ही तुमचा थांबा आम्हाला नकोच केला आपल्याला पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्र अंतरवालीचा घेतलाय सुद्धा इतक्या मैला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीचं लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमावलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो मैला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळंच लढलो हे सगळे श्री गरीब मराठा कोणाचं नाही दुसऱ्याचं गरीब आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता अंतर्वाली ना शेवटी विजयाचा गुलाब उधाळाच हाटलेच नाही लई काळ्या घालायचा प्रयत्न केला खाय गेला खाल्या नाही कोल्या नाही काय नाही काय त्यामुळे आमचं नंतर बघू म्हणायचे मलाच जेव्हा म्हणायचे गाव म्हणलं भाऊ भाऊ येतो उली तरी झालं तरी तिकडं व्हायचं इकडं आले म्हणायचं आम्ही दोघं समजा हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं नसतं मग एकामेकांत डवचाडवची केली का ते म्हणतात जाऊन तिकडं तू तुपलाच तु बघ तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिकडं तू अनुमान जमत नसलं तरी एका कोपऱ्याला बसल लय मोठा आदर्श त्याला अंतरवले महाराष्ट्रात लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मिळावाला सगळं महाराष्ट्र येणार आहे अंतर्वेळीला गुलांना टाकाल का टेन्शन ना घेऊ तुम्ही विजय मिळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतर्वलीत देणार आहे अंतर्वलीच्या गुलाब दिसणार तुम्हाला इतकी इतकी लोक येणार आहेत आणि ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण आहे नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळलं मराठीने काय राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली अगर ये व्हिडिओ आपको सात सप्टेंबर से इक्कीस सप्टेंबर के बीच दिख रहा है तो ये आपके चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चालता फिरता आपण शहा नऊ उडून <laughs> देऊ हो। लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्यांच खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीने मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता बाकीचं तर काय बोलायचं नाही मला या व्यासपीठ पहिल्यांदी या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीच आता मराठा समाजाला अंतरवायचो एकच संदेश देतो समज गैरसमाज ठेवायचा नाही जे आर निघाला म्हणजे मराठ्या आरक्षणात गेले थोडा वेळ लागत आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरीही आपल्याला त्याच्यात आऊत हाना लागल नांगर हाना लागल उन्हाळा आहे तर पाऊस पुरुष तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं पा। त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी शिष्ट असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेकळाच टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर घाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्राला जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन मायावर आहे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय मागा पुढं झालं ना पहिल्यासारखंच होणार आहे बरं गावात यायचं महाराष्ट्रावर एका मंत्र्याला नेत्याला फिरून ने दिले ने महाराज त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा <laughs> मनापासून कौतुक करतो गाव करायचं तुमचं मनापासून आभार काही त्याच्यामुळे आरक्षण कस काय येत नाही असं म्हणत आणि गावकऱ्यांनी इतकं आज हे केलं नाचालक मी म्हणलो तो हार तुरे काहीच नको विचारा त्यामुळे हार नाही तुरे नाही बोलायला नाही काय नाही काय नाही काहीच नाही ते आणलंच त्याच्यामुळे भा गेल्यामुळे जास्त बोलताय आणबोलायचा लोकड्या बोल वाजलेच भाडो गेलो मी आनंद येत आनंद झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं आनंद झाला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवाय सगळ्या